हा कार्यकर्ताच नेत्याला मोठा करतो, पक्षाला मोठा करतो, पण जे नेते कार्यकर्त्याला विसरतात त्यांची गत काय होते हे आपण गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे. आरसा दाखवून घरचा रस्ता दाखवण्याचं काम तुम्ही केलं, या Maharashtra तल्या जनतेने केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना त्रिवार वंदन करायला आलोय. आणि म्हणून येणाऱ्या प्रत्येक निवडणुकांमध्ये आपल्याला सगळ्यांना मिळून एकजुटीने जे काय असेल नसेल ते सगळं बाजूला ठेवून एकजूट करून स्थानिक स्वराज्य संस्थांवर भगवा डौलाने आपल्याला फडकवायचं आहे. या देशाच्या विकासात Maharashtra चा खऱ्या अर्थाने सिंहाचा वाटा Maharashtra ला उचलायचा आहे आणि महास्ट्राईडसारखे विकासरथ आपल्याला या ध्येयापर्यंत घेऊन जातील अशा प्रकारचं एक काम आपण अपेक्षित धरतोय. Maharashtra ला विकासाकडे घेऊन जाणारा हा एक मोठा विकासरथ होऊ शकतो आणि म्हणून ही चळवळ आजपासून सुरू होते याचा आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे. I also express my gratitude towards World Bank for providing assistance in various projects. बहुत हुई देर, अब विकास चाहिए. बहुत हुई देर, अब विकास चाहिए. विकास के लिए प्रयास का इत्र चाहिए. ऐसे इत्र की तलाश करने वाला एक सच्चा मित्र चाहिए.
जागवतो गाजवतो एकच एकच हा एकनाथ, गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक Shivsena जिंदाबाद. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक Shivsena जिंदाबाद. धनुष्यबाण जिंदाबाद, Shivsena जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, Shivsena जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.